गुरुने म्हटलेलं आहे की पोटामध्ये जसं जाणार तसंच ओठामध्ये येणार. समजा जर एखादा कुत्रा रात्रीचं मांस वगैरे खात असेल तर जसं त्याच्या पोटामध्ये जाईल तसं त्याच्या ओठामध्ये येणार आहे, ते भुंकणार आहे, सर्वांना लोकांच्या वरती धावणार आहे, कारण पोटामध्ये जसं गेलं तसं त्याच्या ओठामध्ये आलं. पोटामध्ये चांगलं गेलं तर चांगलं, ते हिंसक बनतं कुत्रा, तो कुत्रा हिंसक बनतो. पण त्याच्या पोटामध्ये जर चांगलं गेलं तो हिंसक बनत नाही, भुकेलही तो, पण थोडा शांत बसेल, शांत राहील, धावणार नाही, पिसळणार नाही. मग कुत्रा पिसळण्याचं कारणच ते, कारण पोटामध्ये जर चुकीचं अन्न गेलं तर कुत्रा पिसळतो. तसंच माणसाचं आहे की माणसाच्या पोटामध्ये चुकीचं अन्न गेलं तर माणूस पिसळतो. तसंच विचाराचं आहे, माणसाच्या डोक्यामध्ये जर विचार चांगले गेले तर माणूस शांत राहतो, आणि वाईट विचाराचा जर त्याच्यावर प्रभाव झाला तर माणूस पिसळतो. म्हणून चांगले विचार डोक्यामध्ये ठेवा, चांगले विचार करा, चांगले राहा, चांगले खा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.